मित्रांनो, तयार आहात का एका रोमांचकारी प्रवासासाठी? महाराष्ट्रातील सर्वात धोकादायक आणि साहसी trek. एक चुकीच्या पायरीवर टाकलेला पाऊल आणि खाली फक्त खोल दरी, थरारक वाऱ्याचे तडाखे, भयानक उंची आणि एक चूक झाली तर तुम्ही तयार आहात का हा थरार अनुभवायला? ऐक ना, असंच हे कर.
हा, कसं वाटतंय? चला, सुमसाम रस्ता आता.
नमस्कार मित्रांनो, मी बाले जामखेडे, स्वागत आहे तुमचं या भन्नाट सह्याद्रीमधील JB Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आम्ही trek ला सुरुवात करतोय आणि आहोत आम्ही चौघजण. सकाळी सहा वाजता trek चालू करायचा होता आणि वाजलेत आता अकरा. एवढं ऊन झालेलं आहे की आता आपल्याला ह्या उन्हामध्ये trek करायला लागणार आपल्याला. सो तर आपण निघतोय आता कलावंतीण दुर्गला आणि सगळेजण एनर्जेटिक आहेत, सगळे नाश्ता वगैरे केला, रेडी झालेले, सगळे सामान विमान पॅक केलेले. निघूयात आता, रेडी आहेत?
ओके, रेडी.
अरे एनर्जी किधर आहे भाई, एनर्जीच काय आहे तुमची? अकरा वाजले आता, काय सांगू, माझे तोड चेहऱ्याचे एक्सप्रेशन बघतायस तुम्ही. दे ना तू वजन उचलायची वजन उचलायची सवय लागली का तुला?
चल ना, तुला एनर्जी पाहिजे ना.
आता लग्न झाल्यावरती असं होतं. मंडळी, आपण सकाळी पहाटे पाच वाजता इथे पोहोचलो होतो आणि इथेच आपलं समर्थ कृपा धाबा म्हणून बघायला भेटतोय. तर इथे आपण स्टे केला होता. जर तुम्ही येत असाल इथे तर तुम्हाला नाश्त्याची, जेवणाची वगैरे सोय होऊन जाईल. आणि पाठीमागे वॉशरूम सुद्धा आहे आणि वॉशरूम एकदम क्लीन आहेत, तुम्ही वॉशरूमला वगैरे इथे जाऊ शकता. आणि इथे नाश्ता वगैरे करून आता आपण वरती निघूया. चलो. कलावंतीण दुर्ग हा सह्याद्रीच्या पर्वतरांगेत matheran च्या डोंगराच्या सानिध्यात वसलेला एक ऐतिहासिक किल्ला. प्राचीन काळी तो गड राखण्यासाठी आणि संदेशवहनासाठी वापरण्यात यायचा. असे म्हटले जाते की मोगल आक्रमणाच्या काळात इथल्या स्थानिक राजघराण्यातील एका राणीसाठी हा किल्ला बनवला गेला होता. तिचं नाव होतं कलावंतीण आणि त्याच नावावरून या किल्ल्याला कलावंतीण दुर्ग म्हटलं जातं. हा किल्ला मुख्यतः गस्तीसाठी आणि शत्रूवर लक्ष ठेवण्यासाठी वापरला जात असे. बापरे, आता एवढं ऊन वाढलेलं आहे, अकरा साडे अकरा वाजलेले आहेत. जय बजरंग बली, तोड दे दुश्मन की नली. तसं बघायला गेलं ना मित्रांनो, रात्रीच आपण अर्धा trek पूर्ण केलेला आहे. जवळपास एक ते दीड तास trek करत आपण वरती आलो होतो कालच आणि तिथं टेंट टाकून आपण स्टे केला होता. आणि पाठीमागे दिसते आपल्याला हे मारुतीरायाची मूर्ती इकडे. बापरे, वडत वडत घेऊन चाललोय मी तिला वरती आता. चला, पन्नास साठ किलोचं पोतं. <laughs> तर हा तो पठार आहे, इथे आपण टेंट वगैरे लावू शकतो. इथेच येणार होतो रात्री, पण आपण खाली थांबलो तिथे जास्त दमल्यामुळे.
हे अशी वजन घेऊन येत जाऊ नका यार गडावर कधी.
मला माझं माझं नको बोलू बरं का.
चल. आम्ही आता चौघ जण आहे आणि त्याच्यामध्ये एकच बॉटल आहे आमच्याकडे, एकच लिटर पाणी घेतलेलं आहे. आता पुढे जाऊन माहिती नाही हॉटेल चालू आहेत का नाही, कारण की आज आहे ना बुधवार असल्यामुळे ना सगळे हॉटेल बंद असतात, फक्त शनिवार रविवार चालू असतात इथे. माची प्रबल गाव हे आपल्याला इथं बघायला मिळतं आणि हा समोर तो आपला कलावंतीन आणि इकडे prabalgad. आपण चाललो या साईडला कलावंतीनवरती. माची प्रबल गावात पोहोचलो. छोटंसं आणि सुंदर गाव. इथे तुम्हाला राहण्याची जेवणाची सोय होईल. या गावातून पाणी भरून घेतलं आणि पुढे निघालो.
ए नीट नीट समज घ्या.
आराम से, क्योंकि पीछे भी
होय आरामात.
पीछे भी वो है. इधर बैठ जाओ, इधर बैठ जाओ.
नाही नाही या साईडला इथे बसा झोक्यावर.
हाँ, वहाँ पे.
एक नंबर हा. हा स्टॉप खूप भारी आहे, एकदम झोके वगैरे लावलेले तिथं मस्तपैकी.
जीवी किती वाजले? थकला?
वाजले डायरेक्ट सूर्य डोक्यावरती आला म्हणजे बारा वाजले आणि आमचेही बारा वाजले. आलं आलं चला थोडंच राहिलंय.
अर्धा तास राहिला का?
हा अर्धा तास,
का दहा मिनिटं?
दहा मिनिटं. काय झालं प्रिया? मला म्हणत असती ट्रेकवरती जातो काय होतं?
बहुत साल हो गए ना trek नहीं किया.
हा
अरे, ब- खूप वर्ष झाले trek नाही केलं ना.
बघा बायको जास्त दमली आमची खरं तर. आता थोडासा एक छोटा ब्रेक घेतला आम्ही, पाणी वगैरे पी प्रिया, थोडासा आराम कर. आता जवळपास आपण ह्या खोबणीत आलो इथे जवळच. हे जे दोन वीचं दिसतं ना वी आकार, इकडं प्रबलगडचा रोड आहे आणि इकडं हा कलावंतींचा, इकडे वर जायचा. चला तर सकाळी आपण अकरा वाजता trek चालू केला होता. हा जवळपास आपण गप्पा मारत हळूहळू दोन तास लागले इथं पोहोचायला आपल्याला. आणि एक वाजले आता दुपारचं, मस्त ऊन असं आहे ना, जबरदस्त ऊन लागतंय आता. आणि इथे ना आता थोडा छोटासा ब्रेक घेतोय आम्ही. इथं आपण आहे ना फरसाण आणि काय आणले, भेळ आणली, कांदा वगैरे कापायचा मस्त आहे की भेळ वगैरे खाणार आहेत. इथून आपण drone शॉट्स घेऊयात. आता इथे कुठे पोहोचलोय आपण तर एक्झॅक्टली आता इथून आहे ना पायऱ्यांचा पॅच चालू होणार आहे कलावंतीला वरती जाण्यासाठी. आणि या साईडला जर बघितलं आपण लेफ्ट साईडला तर इकडून आपल्या प्रबळगडावरती जाता येतं. मस्त भेळ आणली, चिक्की चिक्की साईडला साईडला ठेवली का?
डेकोरेशन बघ, डेकोरेशन केलंय
अरे कांदा कापायला आपल्याकडे चाकू आहे का?
आहे ना हात.
काय हो चलो. फेब्रुवारीचा महिना, ऊन जास्तच तापलेलं. गडावरचं गवत सुकून आता फक्त कातळकडा स्पष्ट दिसतोय. या व्ही आकाराच्या जागी पोहोचलो. थोडा ब्रेक घेऊन पुन्हा trek फुल एनर्जीने चालू केला. आता सुरुवात होते कलावंतीण दुर्गाच्या खऱ्या थराराची. हा मार्ग पूर्णपणे दगडी पायऱ्यांनी बनलेला आहे आणि विशेष म्हणजे याला कुठलीही रेलिंग किंवा कटडे नाहीत. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांमध्ये हा किल्ला सळसोट उभा आहे आणि त्याच्या उंच पायऱ्या पाहूनच हृदयाचा ठोका चुकतो. जर तुम्हाला उंचीची भीती असेल तर हा trek तुमच्यासाठी नाही, कारण इथली चढाई केवळ उंच नसून अतिशय अवघड आणि धाडसी आहे.
आणि ह्या जे दिसतात ते एकदम जबरदस्त अशा पायऱ्या आपल्याला बघायला मिळतात तिथून. आणि इथून आपल्याला trek करत करत वरती कलावंतींवरती पोहोचायचंय. तर महाराष्ट्रामधला जर सगळ्यात मोठा आणि अवघड trek जर म्हटलं ना तर कलावंतींचं नाव येतं. असं पावसाळ्यामध्ये खूप रिस्की आहे, पण ह्या टायमामध्ये थोडंसं एवढं काही रिस्क नाही, कारण की पावसाळ्यामध्ये घसरण्याची जास्त शक्यता आहे आणि आजूबाजूला काही रेलिंग नसल्यामुळे थोडंसं रिस्क आहे. पण आता काही प्रॉब्लेम नाही, आपण आरामात व्यवस्थित जाऊ शकतो. फक्त आता कसं आहे, उन्हाचा प्रॉब्लेम आहे, डोळे चमकतात. वरती जाऊयात, चला. इथे थांबलो होतो आपण, समोर दिसतोय तो prabalgad आहे आणि इथून आपण चालत आलो या साईडला. आता इथून वरती, पण इथे एक पायरी फुटलेली आहे, म्हणजे इथे एक पायरी नाहीये, त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं इथून जायचं वरती. हे दृश्य बघून तुम्हालाही प्रश्न पडलाय का की त्या काळी कोणती टेक्नॉलॉजी नसून हे कातळात ह्या पायऱ्या कशा कोरल्या असतील, याला किती दिवस, महिने, वर्ष लागले असतील, हे आश्चर्यच नाही का? मित्रांनो, kalavantin trek करताना काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. सकाळी लवकर trek सुरू करा, शक्यतो सूर्योदयाच्या आधी, जेणेकरून उन्हाच्या तडाख्यापासून वाचाल. पावसाळ्यात हा trek टाळावा, कारण दगडी पायऱ्या अतिशय निसरड्या होतात आणि घसरण्याचा धोका वाढतो. योग्य ट्रेकिंग शूज, पुरेसं पाणी आणि काही हलका स्नॅक्स सोबत ठेवा. जर तुम्ही पहिल्यांदाच येत असाल तर अनुभवी ट्रेकर्स किंवा गाईडसोबतच trek करा. ही सगळी खबरदारी घेतली तर तुमचा trek अजून सुरक्षित आणि अविस्मरणीय होईल. जिथे चढण्याचा प्रत्येक क्षण एक परीक्षा आहे. एका बाजूला उंच डोंगर रांग तर दुसऱ्या बाजूला खोल दरी. इथे पायऱ्या चढताना हृदयाचा ठोका चुकतो आणि वर पोहोचल्यानंतर मिळणारा नजारा अक्षरशः अविस्मरणीय असतो. जर तुम्ही एक साहसी ट्रेकर असाल आणि जबरदस्त थराचा अनुभव घ्यायचा असेल तर हा trek तुमच्यासाठीच आहे. जाम दमलो जाम, एवढा जास्त उन्हाचा त्रास होतोय आणि वरनं ह्या आपल्याला नाईन्टी डिग्रीच्या पायऱ्या चढायच्या आहेत.
कातळात कोरलेल्या नव्वद अंशाच्या ह्या पायऱ्या. जर तुम्ही नवीन ट्रेकर असाल, हाईटचा फोबिया असेल तर हा trek टाळा. मी या गडावर तीन ते चार वेळा आलो, थोडी प्रॅक्टिस आहे, परंतु आज वेळ चुकली. trek लेट चालू केला आणि उन्हाचा त्रास सगळ्यांनाच झाला.
ह्या तहानलेल्या जीवाला कोणी पाणी देतं का रे पाणी? हा, सगळे तर वर निघून गेले. हा आई ग, चलो चलो आलो फायनली.
त्याचा निमू शब्द
सगळंच प्यायचंय, सगळंच खायचंय. अरे बापरे, हा
अरे बापरे, झालं बाबा.
सगळ्या पायऱ्या चढून आलो आम्ही आणि इथं आल्यावरती एक स्टॉप घेतला, मस्तपैकी लिंबू पाणी वगैरे पिलंय आणि जवळपास अर्धा तास मस्त आराम केला इथे. आणि इथून आता आपल्याला जवळपास एक पंधरा मिनिटात आपण वरती पोहोचतोय. वरती झेंडा फडकताना दिसतोय वरती, जबरदस्त. एवढं जास्त ऊन वाढले ना की दगडावरती जर हात ठेवला ना असा चटका बसतो दगडात सुद्धा. मित्रांनो, कलावंतीण दुर्ग म्हटलं की पावसाळ्यामध्ये याची एक वेगळीच शोभा असते. म्हणजे पावसाळ्यामध्ये इतका सुंदर असा खुलून जातो हा गड, खूप सुंदर वाटतो. आणि आता गडावरती जर तुम्ही येताय तर स्वच्छता राखा किंवा तुमचे जे, जे तुम्ही जे बिस्किट वगैरे आणता किंवा काय आणता ते, ते सगळा कचरा वगैरे आपल्या बॅगेमध्ये घेऊन जावा. हा एक तुमच्यासाठी खास मेसेज आहे. आणि बाकी आता आपण हा गड एक्सप्लोर करून फायनली मित्रांनो आपण कलावंतीण दुर्गावरती पोहोचलेलो आहोत. जवळपास अकरा वाजता trek चालू केला होता आणि आता जवळपास तीन वाजलेले आहेत. गप्पा गोष्टी करत करत आम्ही वरती आलो आहोत. पण आज जरा बायकोनी जरा जास्तच म्हणजे नाही का जास्तच ट्रेकिंग केलेली आहे खूप दिवसानंतर, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झालेला आहे.
ट्रेकिंग केली.
तो बाकी तर कंप्लीट तर केलं ॲक्च्युली, गिव्हअप तर नाही केलं ॲक्च्युली, गिव्हअप तर नाही केलं. मला वाटलं ना खालीच राहील.
मी कधी गिव्ह अप नाही करत.
इथं आपण आता थोडेफार drone शॉट्स वगैरे घेऊयात. एकदा का तुम्ही कलावंतींच्या शिखरावर पोहोचलात की संपूर्ण सह्याद्री पर्वतरांगा तुमच्या समोर उलगडतात. सकाळच्या वेळी जर इथं पोहोचलात तर सूर्य उगवतानाचा नजारा अनुभवायला मिळतो, जो आयुष्यभर लक्षात राहील. तुम्हाला इथून matheran, चंदेरी किल्ला, इर्शाळगड आणि पसरलेल्या निसर्ग सौंदर्य स्पष्ट दिसतं. हा तो क्षण असतो जिथे सगळा थकवा विसरून तुम्ही स्वतःला विजयी समजता. एक अनोखा अनुभव जो शब्दात सांगता येणार नाही, तो फक्त प्रत्यक्ष अनुभवल्यावरच समजेल.
वरती जायचं अवघड आहे रे, म्हणजे चढायला ठीक आहे पण उतरायचं अवघड आहे थोडंसं.
यार
ए चढला पण नाही अवघड, सोपं नाही.
चढायला पण अवघड आहे का?
रिस्क असेल तर नका करू सिरियसली.
काय करताय आता, इथेच बसायचं?
हा समोरचा दिसतोय हा तो prabalgad आहे. आपण आता इथून वरती आलो, इथे एक पॉईंट आहे मस्तपैकी, आणि तिथून इथे वरती आल्यावरती आता इथे आपण झालेलो आहोत ब्लॉक, कारण की इथून आपल्या वरती नाही जाता येणार. कारण की सीन काय इथे ना सॅटर्डे संडे रोप वगैरे असते आणि काही गाईड पण असतात, पण आता वीक डेमध्ये कोणीच नाही इथे, त्याच्यामुळे इथे रोप पण नाही आहे. आणि हा रॉक जर पूर्ण वरती जायचं म्हटलं तर खूप अवघड आहे, रिस्क आहे. आणि आपल्यासोबत दोन मुली पण आहेत, म्हणजे दोन लेडीज आहेत, दोन मुली आहेत. <laughs> ठीक आहे, तर त्याच्यामुळे आता त्या दोघींना पण चढवायचं आणि उतरायचं खूप रिस्क आहे, त्याच्यामुळे आम्ही इथेच थांबणार आहोत. वरती जायचं डिसिजन आम्ही काही घेत नाही. इथून आपण drone शॉट्स बघूयात आणि वरती महाराजांची मूर्ती पण यार दर्शन घ्यायचं होतं आपल्याला, पण इथूनच दर्शन घेऊयात आपण. हा पूर्ण रॉक आपण वरती चढून गेल्यावरती महाराजांची मूर्ती आहे वरती आणि आपण टॉप व्ह्यू वरनं बघू शकतो. छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 जय भवानी, छत्रपती संभाजी महाराज की हर हर जय.
जय. महादेव महादेव, जय शिवाजी, जय, महादेव.
चला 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 खाली आता आरामात चला, हळूहळू चला. मित्रांनो आता तुम्ही गडावरती येण्याचा आणि गडावरचा पूर्ण असा थरार बघितला असेल, आता उतरण्याचा थरार बघा. म्हणजे उतरताना पण असं इतकं डीप आहे ना, म्हणजे ह्या ज्या नाईन्टी डिग्रीच्या पायऱ्या आहेत ह्या पूर्ण आपल्याला पार करून हळूहळू खाली जावं लागतं. जर पाठीवरती बॅग असेल ना आपल्या, ओझं असेल जास्त किंवा, तर खाली सांभाळून खाली बसून उतरा, कारण की काय होतं बॅगचा तोल पुढे जाऊ शकतो, त्याच्यामुळे हे रिस्क आहे इथे. त्याच्यामुळे हे काही इन्सिडेंट सुद्धा झालेले आहेत, त्याच्यामुळे खूप तुम्ही सांभाळून सावकाश वगैरे खाली उतरू शकता.
चलो कमांडर ओके.
खाली उतरताना आपल्या गुडघ्यावरती जास्त प्रेशर येतो, त्याच्यामुळे सावकाश सावकाश एक एक पाय टाकून आपल्याला खाली उतरायचं. मित्रांनो आरामात जायचंय, माती घसरडी आहे.
मी पडले तर ह्याला काय करायचं माहिती का, पडलं मी पडले ना ते मुवमेंट कॅप्चर करायचं आणि ते दाखवायचं युट्यूब मध्ये.
हा तू पडलेला दाखवायचं सगळ्यांना. काय बायको भेटली रे?
हा, ते त्याच्यासाठीच तरी पण क्लिक केलं.
नाही रे बाबा, तुझी काळजी आहे मला खूप.
हल्ले काय.
आता इथून आपण पुढे गेल्यावर आपल्याला एक गुफा बघायला मिळते आणि ही गुफा खूप आतमध्ये आणि ह्याच्यामध्ये ना वटवाघळं वगैरे भरपूर असतील मला असं वाटतंय. जाऊन येतो जरा, जाऊन.
कोणी आहे का तिकडे? काय मावशी, इथून आहे ना पुढे गेलं ना एक आहे ना लेफ्ट आहे आपल्याला, इथून जायचं का? हा आहे ना, किती आतमध्ये आहे, किती डीप आहे आतमध्ये माहिती नाही आहे, पण आपण आतमध्ये जाणार नाही आहे, कारण की आतमध्ये गेलं ना तिथून एक आहे ना लेफ्ट हँड येतो, लेफ्ट हँड बघूनच टेन्शन येतं तिथं, म्हणजे असं वाटतं की आता आतमध्ये काय असेल, पूर्ण अंधार आहे. आपण कलावंतीण दुर्ग हा पूर्ण एक्सप्लोअर केलेला आहे आणि आता आपण bagpack केलेला आहेत आणि आता इथून आपण निघतोय. तर आपला हा आजचा पूर्ण एक्सप्लोअर केलेला हा किल्ला तुम्हाला कसा वाटला? जर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, droneshot जर तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओ नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. So good bye, take care. जय maharashtra, jayshivray,
jayshivray. चला bye bye.
Bye bye.
जेबी क्या हुआ तुझे बता?
नींद आ रही है अभी, झोप येते मला.
पहले कैसा था जेबी और अभी सो रहा है और हम लोग एक्टिव है.
जाऊ वरती जाऊन या, मी झोपतो.
बुढ़ा हो गया है जेबी, बुढ़ापे के लक्षण है ये.
एक एक झोपून येतो मी. हे काय पण शूट करते रे.